नायगाव धर्माबाद उमरी विधानसभा मतदारसंघातील भाजपच्या इच्छुक उमेदवार डॉक्टर सौ मिनलताई पाटील खतगावकर यांच्या संपर्क कार्यालयाचा उद्घाटन सोहळा शनिवार दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी वेळ सकाळी अकरा वाजता आयोजित केला आहे. तर नायगाव उमरी धर्माबाद विधानसभा मतदारसंघातील अडीअडचणी सोडवण्यासाठी नायगाव येथे जनसंपर्क कार्यालयाचा उद्घाटन सोहळा खालील मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडणार आहे. तर याप्रसंगी आपण आवर्जून उपस्थित राहावे असे आवाहन डॉक्टर मीनलताई खतगावकर यांच्या वतीने करण्यात आलेले आहे. तर कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी माननीय माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर, प्रदेश उपाध्यक्ष भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र, तर कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून माननीय आमदार विनायकराव पाटील, प्रभारी नायगाव विधानसभा मतदारसंघ, तर विशेष अतिथी म्हणून माननीय आमदार राम पाटील रातोळीकर, तसेच माननीय आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर, कंधार लोहा विधानसभा मतदारसंघ, तसेच माजी आमदार गोविंदरावजी केंद्रे, प्रदेश उपाध्यक्ष भारतीय जनता पार्टी, तर तसेच माननीय माजी आमदार डॉक्टर माधवरावजी किन्हाळकर हे उपस्थित राहणार आहेत. तर विशेष अतिथी म्हणून डॉक्टर तुषार राठोड, आमदार मुखेड कंधार लोहा विधानसभा मतदारसंघ, तर माजी आमदार अविनाशजी घाटे, तसेच माजी आमदार ओमप्रकाशजी पोकर्णा, डॉक्टर संतोकरावजी हंबर्डे हे उपस्थित राहणार आहेत. तर विनीत नायगाव धर्माबाद उमरी मतदारसंघातील सर्व बूथ प्रमुख, शाखा प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, तालुका कार्यकारिणी, जिल्हा कार्यकारिणी, प्रदेश कार्यकारिणी, भारतीय जनता पार्टी नांदेड.